नमस्कार मंडळी, आज आहे गुरुवार आणि आज आहे ना मी तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवणार आहे. तर आता उन्हाळा येत आहे, तर सगळ्यांच्या घरी आहे ना सुके म्हणजे जे कोणी नॉनव्हेज खातात त्यांच्या घरी सुकी मच्छी तर आणून ठेवतच असतील पावसाळ्यासाठी खास करून, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पावसाळ्यामध्ये बोटी जात नाहीत समुद्रात आणि त्यामुळे आपल्याला ओली मच्छी खायला मिळत नाही. तर त्यामुळे ना जे पण नॉनव्हेज खाणारे आहेत ते सगळे काय करतात, सुकी मच्छी आहे ना उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भरून ठेवतात. साठवणीमध्ये जशी आपण पापड वगैरे जसं करतो त्याप्रमाणे सुकी मच्छी पण भरून ठेवतात. तर ती मच्छी मी मी सुद्धा आणलेली आहे आणि मग ॲक्च्युली माझ्यासाठी नाही आहे ती, माझ्यासाठी माझ्या सासूबाईंनी ऑलरेडी मला दिलेली आहे. मस्त सुकवून उन्हात सुकवून ती तोडून वगैरे अशी छान दिलेली आहे बोंबील. तर मी आता जे घेतलेले आहेत माझ्या मावशीसाठी घेतलेले आहेत, मम्मीने मला सांगितले होते तिच्यासाठी घेण्यासाठी, तर मी ते घेतले आहेत. शुक्रवारच्या बाजारातनं घेतले आहेत मागच्या आठवड्यात आणि ते घेऊन मी दोन तीन दिवस म्हणजे दोन तीन दिवस किंवा चार ते पाच दिवस झाले मी त्याला उन्हात रोज सुकवते आहे आणि ते आता मस्त एकदम कडक सुकलेले आहेत बोंबील. दाखवते तुम्हाला मी ते. तर ते आता बोंबील आहेत ना मला तोडायचे आहेत, म्हणून मी म्हटलं की चला ह्याच्यावर आपण एक नवीन व्हिडिओ बनवूयात, म्हणून मी व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि मस्त उन्हात सुकवून झालेले आहेत माझे बोंबील. तर आता कशा प्रकारे मी ते तोडून ठेवणार आहे तर ते तुम्हाला पण दाखवते. तर चला, तर हे बघा, हे आहेत आपले बोंबील, सुके बोंबील, एकदम कडक सुकलेले आहेत उन्हात, सहज तुटतायत. हे बघा दाखव, सहज तुटतायत, इतके कडक झाले आहेत छान, इतकं जोर लावायला लागतोय बघा, सहज तुटतायत, मस्त कडक एकदम सुकून निघाले आहेत. आता हे तोडून छान आहे ना, ही पिशवी घेतलेली आहे मी, या पिशवीमध्ये मस्त आता भरून ठेवते, म्हणजे मला तिला पाठवायला बरे पडतील. तर चला आता पटापट करून घेते मी. हे एवढे माझे तोडून झालेले आहेत इथे ऑलमोस्ट थोडेफार, आता बाकीचे तोडून घेते. तर म्हणजे मी इथे बसली आहे, बेडरूममध्ये बसली आहे, कारण आहे ना खूप जास्त बाहेर ऊन आहे, अजून पण पाच वाजले तरी सुद्धा ऊन आहे. आणि इथं माझ्याकडे बोंबील आहेत समोरच. तर आता हे तोडून घेते मी, आता हे तोडून घेते आहे आणि तुम्हाला पण दाखवते. तर असा असतो सुका बोंबील. आता ह्याचं काय असतं, हे तोंड असतं ना, हे आपल्याला काढून घ्यायचंय अशा प्रकारे, आणि हे शेपटीकडचा भाग असतो हा पण काढून घ्यायचा. आणि जशी साईज लागते त्याप्रमाणे ना तुम्ही तुकडे करू शकता. आता मी ह्याचे दोन तुकडे करते अशा प्रकारे. तर पाहू शकता सगळे मोडून झालेले आहेत माझे ऑलमोस्ट. हे बघा बोंबील सगळे मोडून झालेले आहेत, त्याची तोंड इथे आहेत.
तर ही पिशवी आहे ना, आता ह्यामध्ये मी सगळं भरून ठेवते व्यवस्थित, म्हणजे ते छान राहतील आणि जागाही कमी लागेल त्यामुळे, नाहीतर ते अख्खे अख्खे असले ना की जागा पण खूप घेतात आणि त्याचे ते तोंड पण खूप टोचतात वगैरे आणि अशी पिशवीच्या बाहेर पण निघतात. आत्ता पण मला बरेचसे काटे टोचलेले आहेत हाताला, थोडंसं रक्त पण निघालेलं. तर ठीक आहे, चालतं तेवढं, ते फार काही मोठे मोठे काटे नाही आहेत त्याला. दाखवते तुम्हाला एक, हे बघा अशा प्रकारे तोंड असतं. ते सगळं काढून झालेलं आहे, क्लीन करून झालेलं आहे. आता ह्याला भाजूनही खाऊ शकतो आणि याची भाजी करू शकतो मस्त, वांग बटाट शेंगा टाकून अशी खूप टेस्टी भाजी लागते ह्याची. तर चला आता मी हे भरून घेते पिशवीमध्ये आणि मग दाखवते. तर या पिशवीमध्ये सगळे भरलेले आहेत. तर पाहू शकता केवढीशी जागा ह्याच्यामध्ये आता म्हणजे झालेली आहे, कारण आपण हे मोडून ठेवलेले आहेत, नाहीतर इतकी स्पेस घेत होती, पूर्ण पिशवी भरली होती मोठी, कापडी पोट पिशवी असताना मोठी ती भरलेली होती, एवढे बोंबील होते. आणि आता मी तोडलेत तर ते किती छान कमी स्पेसमध्ये राहिलेले आहेत बघा. तर मी छान असे भरून ठेवलेले आहेत. आणि आता ही अशीच पिशवी मम्मीला देणार मी, आणि तिला जेव्हा ती जेव्हा पण जाईल मावशीकडे तर जाताना मग ती घेऊन जाईल. आणि तो जवळा जो आहे तो पण मी ह्या पिशवीमध्येच ठेवलेला आहे. तर ह्याच पिशवीमध्ये आता मी हे बोंबील पण ठेवून देते आणि एकत्रच ठेवते दोन्ही, आणि व्यवस्थित ठेवायला लागेल कारण ह्याला मुंग्या लागतात पटकन, तर व्यवस्थित मला ठेवायला लागणार आहे जिथे मुंग्या येणार नाहीत अशा ठिकाणी. तर चला ठेवून देते हे. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे तर मस्तपैकी चहा बनवते, रियांशला पण काहीतरी खायला देते आणि मग तुमच्याशी बोलते. तर मंडळी सगळं बोंबील वगैरे क्लीन करून झालेले आहेत. त्याच्यानंतर मी पण आता फ्रेश झाले मस्त आणि सगळं इथं पण सगळं क्लीन करून घेतलं, झाडून वगैरे काढलं, लादी वगैरे सगळी पुसून घेतली, क्लीन केली एकदम, कारण आहे ना तो सगळा स्मेल बोंबीलचा वगैरे येत होता, सुक्या मच्छीचा तुम्हाला माहिती आहे स्मेल खूप येतो. तर सगळं क्लीन करून घेतलं आणि आता म्हटलं पटकन चहा ठेवून घेते, चहा पिऊन घेते, थोडीशी भूक लागलेली आहे, स्नॅक टाईम बोलतो ना आपण, तर तसा झालेला आहे. आता सहा पावणे सहा झालेले आहेत. तर चला आता पटकन आहे ना मस्तपैकी चहा ठेवते माझ्यासाठी. आणि रियांश तर ऑलरेडी दूध वगैरे पिऊन खाली गेलेला आहे खेळायला, तर मला पण थोड्या वेळाने खाली जायचं आहे. तर चला चहा ठेवून घेते आणि दाखवते. संध्याकाळ म्हटली की एक टाइम तरी चहा पाहिजे असतो मला, सकाळचा काही मी एवढा घेत नाही चहा वगैरे, पण संध्याकाळचा मला लागतो चहा. तर चला आता पटकन चहा ठेवून घेते आणि तसं तुम्हालाही दाखवते.
तर म्हणजे चहा घेतलाय मी इथे बनवून. हे खूप मोठा असा दिसतोय तुम्हाला, पण हे बघू शकता तुम्ही अर्धा पण नाही आहे, अर्ध्यापेक्षा पण कमी घेतलाय. तर चहाचं प्रमाण थोडं कमी केलं आहे कारण आता उन्हाळा खूप सुरू झालेला आहे. पण थोडासा एक दोन घोटाचा घेते चहा. आणि चला माझा चहा घेऊन घेते आणि मग तसं मी आता खाली जाणार तर दाखवते मग तुम्हाला पण. आणि रियांश ऑलरेडी खेळायला गेला आहे, दाखवते तुम्हाला. फुटबॉल खेळतोय. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आता भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.